नमस्कार, मी अनुप्रिया, homemakeranupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर आता यूट्यूबवर पैसे कमावण्यासाठी तुमचं चॅनल मॉनिटाईज असलंच पाहिजे असं आहे का? तर बिलकुल नाही. तुम्ही विदाऊट मॉनिटाईज शिवायसुद्धा यूट्यूबवर भरपूर सारे पैसे कमवू शकता. आता कसं, तर आता माझे अराऊंड आहेत पाचशे ते साडेपाचशे सबस्क्रायबर, परंतु या पाचशे सबस्क्रायबर च्या असतानासुद्धा मी माझी इन्कम कमावते. आता कशी, तर मी जस्ट आता काही दोन व्हिडिओच्या आधी एक व्हिडिओ टाकला होता की जो रेडीमेड रंगोलीच्या संदर्भात जे मी नेहमीच व्हिडिओ बनवते आणि त्याचे पी डी एफ म्हणा किंवा त्याच्या जे काही रांगोळीच्या डिझाईन्स आहेत ते मी प्रोव्हाइड करते. तर ते डिझाईन्स ज्यांना हवे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा की व्हॉट्सअप नंबर मी जो काही दिला होता त्याच्या थ्रू लोकांनी म्हणजे माझ्या त्या व्हिडिओला अराऊंड पाचशे ते सहाशे हे आले असतील, व्ह्यूज आले असतील आणि त्याच्यातून मला सहा ऑर्डर मिळाल्या. किती? सहा. म्हणजे माझं चॅनल मॉनिटाईज नाही आणि खूप सारे सबस्क्रायबरसुद्धा नाही. इव्हनली माझे शंभर सबस्क्रायबर होते ना तेव्हापासून मी काही ना काही काही ना काही त्याच्यातून माझ्या या चॅनलवरून इन्कम कमावते. म्हणजे हा जो काही गैरसमज आहे ना की आपलं चॅनल मॉनिटाईज झालं ना तेव्हाच मग आपण आपली इन्कम ती जी काही आहे ती चालू होते, असं बिलकुल नाही. मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत आले, काहीतरी शिका आणि काहीतरी एखादं स्किल आपण जर का डेव्हलप केलं ना आणि त्याच्यातून आपण आपली जी मेहनत आहे ना ती रंग ल नक्कीच देते. कारण मेहनतीचं फळ ना हे नक्कीच मिळत असतं, जरी ते आरामात का होईना पण ते मेहनतीचं फळ ना हे नक्कीच मिळतं. आता तो जो काही व्हिडिओ आहे ना मी दोन तीन दिवसाआधी म्हणजे थर्सडेला I think me post केला होता आणि मग त्याच दिवशी आणि दुसऱ्या दिवशी अशा काही मला सहा ऑर्डर आल्या. काही काही जणींना पी डी एफ पाहिजे होत्या आणि काही जणींना ओ एच पी शीटवर ज्या काही रेडी डिझाईन्स आहेत त्या डिझाईन्स त्यांना हव्या होत्या. आता कालच मी एक पार्सल माझं काही आहे ते डिस्पॅच केलं आहे, स्पीड पोस्टने केलं आहे कारण की त्यांना ते लवकर हवं होतं. आणि जेव्हा आपण ना कुठलंही काम करत राहतो ना तर तेव्हा मी सांगते की त्या गोष्टीतून आपल्याला लवकर काहीतरी मिळेल या गोष्टी या भावनेनं आपण ना ते कधीच काम करायचं नाही. एक काय म्हणून आपण की एक स्वतःला आपल्याला त्यामध्ये गुंतवता येतं किंवा आपण त्याच्यातून आपल्याला काहीतरी शिकता येतं, आपण कुणाला काहीतरी देऊ शकतो या भावनेनं जर का आपण एखादं काम करत असू तर आपल्याला रिटर्न ना नक्कीच मिळतं. तर मी त्या दिवशी जो काही व्हिडिओ पोस्ट केला त्याच्यातून मला जे सहा ऑर्डर मिळाल्या तर त्या ऑर्डर मी रात्रंरात्र जागून कंप्लीट केल्या, ज्यांना ओ एच पी शीटवर पाहिजे होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं आता हळदी कुंकू आणि मकर संक्रांती जवळच आहे तर त्यांना आता लवकर पाहिजे होतं, म्हणून त्या रेडी करणं आणि त्या सगळ्या पॅक करणं, इव्हनली त्याच्यामध्ये माझं शूटसुद्धा घेणं झालं. म्हटलं हे ना एक चांगला एक व्हिडिओ होऊन जाईल माझा की मी कसं ते थोडंसं मी फक्त ते ड्रॉ करतानाचं घेतलं आहे थोडंसं शूट, परंतु जेव्हा मुलं झोपतात ना तेव्हा मला हे सारं करावं लागतं. आणि करावं लागतं म्हणजे आपल्यालाही त्याच्यातून काहीतरी हवं असतंच ना, म्हणूनच आपण ते काम करतो. असं कोण आहे की ज्याला पैसा नको आहे? आपण जे काही करतो ना ते पैशासाठीच करतो. आणि पैसाच हा असा एक हे असतो ना सोर्स की त्याच्यातून आपण बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात, आता ठीक आहे ही गोष्ट वेगळी झाली की पैशाने सगळ्या गोष्टी विकत घेता येत नाही, पण बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या पैशाशिवाय होतही नाहीत. तर तुम्ही सुद्धा ना चॅनल monetize नसताना सुद्धा ना पैसे कमावू शकता. आता ह्या ज्या मी डिझाईन्स दाखवल्या ना त्या त्यांना हव्या होत्या. आणि इकडे माझं डक झोपला, इकडे माझे अप्पू झोपले आणि वादळ झोपल्यानंतर माझे जे काही कामं असतात ना ते होतात आणि तेही मला करावे लागतात दहा अकराच्या नंतर. आता जे काही डिझाईन होत्या ना त्या ओ एच पी शीटवर त्यांना रेडी हव्या होत्या आणि ओ एच पी शीट माझ्याकडे मी आधीच आणून ठेवलेल्या होत्या, म्हणजे मी ऑनलाईनच ऑर्डर केलेल्या होत्या. आता माझ्या बऱ्याचशा व्हिडिओच्या खाली ना मी लिंक दिलेले आहेत की ज्यांना ओ एच पी शीट घ्यायची असेल तर त्यांनी त्या लिंक थ्रू घेऊ शकतात. आणि ओ एच पी शीट आणि पेंट मार्कर वगैरे जे काही साहित्य लागतं ते बरंचसं त्यामध्ये मी लिंक दिलेले आहे, तर तिथून तुम्ही ते परचेस करू शकता. तर जे ओ एच पी शीटवर आता जे त्यांना डिझाईन्स हव्या होत्या तर त्या डिझाईन्स <clears throat> मी आधी काढून घेतल्या की कोणकोणत्या त्यांना डिझाईन्स हव्या आहेत आणि त्या मग ओ एच पी शीटवर ड्रॉ करायला घेतल्या, कारण त्यांना ए फोर साईजच्या ओ एच पी शीटवर त्या जे काही डिझाईन्स आहेत ना त्या हव्या होत्या. आणि ते मग माझं काम असं चालू झालं. आणि आता थंडी भरपूर आहे, त्यातनं तब्येत बरीच नाही आहे, थोडीफार सर्दी खोकला आता हे चालूच राहणं. पण ही कारणं झाली. मला असं वाटतं की आपण काहीतरी कर करायचं म्हटलं ना तर काही ना काही कारण मध्ये तरी येणारच, परंतु त्या कारणाला न सांगता त्या कारणाच्या पुढे जाऊन ना आपल्याला काहीतरी करावं लागेल तरच आपण करू शकतो. कारण आतापर्यंत आपल्याला जे काही करायचं होतं ते आपण याच गोष्टीमुळे करू शकलो नाही, कारण की बरीचशी कारणं त्यामुळे कार त्याला कारणीभूत होते की आपण सांगतो हे असं झालं नाही कारण, ते तसं झालं नाही कारण. आता ही कारणं सांगायची वेळ नाही आहे, म्हणून आता ठरवलं आहे आता जे काही दिवस आपल्या हातात आहे, जी वेळ आता निघून गेलेली आहे त्या वेळेचा त्या स्वप्नांचा विचार करण्यापेक्षा आपल्या पुढे जो वेळ आहे, जी आता पुढे बघायची जी स्वप्न आहेत ना ती पूर्ण करायची. तर त्याला ना आता वेळ बघायचं ना काही बघायचं. हां, मात्र तब्येतीकडे लक्ष देणं हे मस्त आहे. तर जे काही डिझाईन्स वगैरे होत्या ना ते मी रेडी करत होते, मध्ये मध्ये थंडीसुद्धा वाजत होती.
परंतु मग स्वेटर वगैरे घालून माझं ते काम चालू होतं. तर हे बघा किती छान असं फ्लॉवरचं, त्यांना बॉर्डरचं, कोणाला बॉर्डर रेडी रंगोली हवी होती, कोणाला मकर संक्रांतीच्या रिलेटेड हवी होती. तर ते माझं चालू होतं काम, कारण की आता काम करण्यावाचून ना पर्याय नाही मला असं वाटतं. आणि खरं सांगते, असं रिकामं बसण्यापेक्षा ना आपण कुठल्या ना कुठल्या कामात गुंतवलं ना तर मनालासुद्धा छान वाटतं. आणि हे काम करता करता जर आपण ते मनापासून करत असू ना, आता मी खरं सांगते, रेडीमेड रंगोलीचं ना मी मनापासून तर काही केलं नव्हतं, म्हणजे मला हे कंटिन्यू करायचं आहे या हेतूनं मी केलं नव्हतं, परंतु थोडीफार आवड आहे आणि घरासाठी मी करत होते. ते करता करता बऱ्याच जणांना ते आवडलं आणि मी स्टेटस टाकलं, व्हिडिओ टाकले आणि त्याच्यातून मला बऱ्याच जणांनी विचारलं. आणि आधी मी ऑनलाईन करायला नको म्हणत होते, परंतु एक दोन मी देऊ देऊन बघितले आणि नंतर मला एक्सपिरियन्स छान आला. पण म्हटलं चला आता आपण हे करू आणि कंटिन्यू ठेवू. आणि खरंच सांगते की म चॅनलना तुमचं मॉनिटाईज होण्याची काही गरज नाही, तुम्ही त्याच्याहून ना तसंही कमवू शकता. फक्त तुमच्याकडे ना एखादं कुठलं तरी स्किल पाहिजे. ते स्किल मी सांग नेहमीच म्हणत आले ना की तुम्ही कुठलं ना आता ट्रेंडिंगमध्ये इतकं काही बरंचसं आहे ना, मंडला आर्ट आहे, लिपन आर्ट आहे, रेझिन आर्ट आहे, रांगोळीचं झालं, उलन मॅटचं झालं, असं भरपूर सारं तुम्ही त्यातलं कुठलंही एखादं जरी स्किल शिकले ना, इव्हनली तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग जरी केलं ना, आता याबद्दलसुद्धा ना मी एक व्हिडिओ नक्की बनवेल पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.